नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. तीर्थक्षेत्र अक्कलकोट नगरीत सलग सुट्ट्या आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर भाविक भक्तांची प्रचंड गर्दी. नाताळ सणाच्या सुट्ट्या आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर तीर्थक्षेत्र अक्कलकोट नगरीत परगावच्या भाविकांची प्रचंड गर्दी वाढली असून लाखो भाविकांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. गेल्या 2-3 दिवसापासून अक्कलकोट नगरीत भाविकांची प्रचंड गर्दी वाढली असून दर्शन रांग ही श्री वटवृक्ष स्वामी मंदिरापासून ते राजे फत्तेसिंग चौक ते भारत गल्लीपर्यंत गेली आहे. परगावच्या भाविकांच्या गर्दीमुळे श्री स्वामी समर्थ मंदिर परिसर फुलून गेला आहे. नाताळ सणाच्या सलग सुट्ट्या आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर दरवर्षी लाखो भाविक हे अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी अक्कलकोट नगरीत येत असतात. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असे सलग 4 दिवस परगावच्या भाविकांची दाटीही अक्कलकोट नगरीत दिसत होती. श्री स्वामी समर्थ मंदिरात भाविकांना रांगेतून दर्शनासाठी सोडण्यात आले. उत्तर दक्षिण पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दर्शन रांगेचे अचूक नियोजन केल्याने भाविकांना कोणताही त्रास झाला नाही. उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, उपविभागीय पोलीस अधिकारी यामावार आदींनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात परगावच्या भाविकांनी महाप्रसादासाठी प्रचंड गर्दी केली आहे. तसेच श्री स्वामी समर्थ समाधी मठ बुधवारपेठ, श्री गुरु मंदिर, श्री राजेराय मठ, जोशी बुवा मठ आदी ठिकाणी परगावच्या भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचे दिसत आहे. भाविकांची गर्दी ही नवीन वर्षातील 3-4 जानेवारी 2025 पर्यंत असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.